बोला.
नमस्कार मित्रांनो, हो का आता रानातून आलो आम्ही. आता रानातून आलो, थोडं जेव म्हटलं, आता ऊन लागलंय जरा. थोडे थोडे भाकरी खावत म्हणलं उन्हाच्या.
मग दुपार झाली, भाकर नाही खायची, काय करायचं? आपल्या एका जागा बसायचं नाही ना, काम करून यावं लागतं रानात. मलाच भूक लागते.
रानातून आलो आम्ही.
हा.
आता हे काय वांग घेतलंय, पीठपोळी घेतली बघा. बघा, पीठपोळी पण केली आज सकाळी जरा. वांग घेतलं खायला, हिरवी मिरची.
लई तर चणा तळलं ते हो, चणा येत.
तळून घेतलाय.
हा, शेतकऱ्यापाशी काय विचार आहे.
अशा प्रकारे दुपारचं जेवण चाललंय मित्रांनो.
एक तारा नसते शेतकऱ्याजवळ, त्याला नाही ती गोष्ट आहे.
करावं लागते, काम नाही करून काय करायचं?
काम नाही केल्यावर कुठल्या देत लाभा म्हणतात.
मसाला तेवढसा खायला वांग्याचा. लय टेस्ट झालं वांग बी, पीठपोळी.
कोणाला चव नाही माझ्या दुखत आहे.
हा, त्याने म्हणलं मग जरा.
मला तर चटणी खाऊ वाटते.
हे का असंच आहे ना, वांग आहे, मसाला आहे.
बिगर तेला चटणी भारी लागते बाजरीच्या भाकरीचा. तू नाव बा खात करी आपा दुपारात केला माहेर बाजार. घ्या.
तुम्ही पण या मित्रांनो जेवायला दुपारचं. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, लाईक करा, कमेंटमध्ये लिहून पाठवा मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आपला व्हिडिओ.
शेतकऱ्यांचा हिरो चांगला.
शेतकऱ्याचा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंटमध्ये लिहून सांगा मित्रांनो. चला तोपर्यंत बाय.